नमस्कार सीईटीचे विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या GMS CET 2.0 YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की सीईटीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. LLB CET असेल किंवा इतर कोणत्याही CET तुम्ही देत असाल तर त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. तर बातमी काय आहे हे पाहूया. त्याआधी चॅनलवर नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, ठीक आहे. चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे जेणेकरून तुमच्यापर्यंत असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील. आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करायचं आहे. भरपूर जण लाईक करत नाही, तर लवकर जा लाईक करा. सीईटीच्या नवनवीन अपडेट्स आपल्या यूट्यूब चॅनलवर GMSवरतीच मिळत राहतात, त्यामुळे लवकर जा सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. तुमची काही डाऊट असतील तर, काही अडचण असतील तर त्या कमेंटचा रिप्लाय 100% दिला जातो. नाही दिला तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्याचं एक्सप्लेनेशन करत असतो. त्यामुळे आत्ता जायचं सबस्क्राईब आणि कमेंट करायचे. आणि काही डाऊट नसेल तरी कमेंट करा की तुम्ही कोणत्या ग्रुपचे स्टुडंट आहात, जसं की PCB आणि PCMB, ठीक आहे. तर भरपूर जणांना मी सांगितलं होतं की लाईव्ह लेक्चर रेकॉर्डेड क्लास आपले होणार आहेत फ्रीमध्ये आपण घेणार आहोत, पण मुलांनी प्रतिसाद दिलेला नाही आहे. जर अजून जर दिला तरी आपण स्टार्ट करणार आहोत. तर लवकर जा, खाली ग्रुप आहे व्हॉट्सअप ग्रुप, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याला जॉईन करायचं आहे, ठीक आहे. व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं आहे फक्त, त्या ठिकाणी सगळे updates, IMP notes, PDF भेटत राहतील. अजून तुम्ही आपलं 99 रुपीजचं इम्पॉर्टंट बुक घेतलं नसेल तर हे लवकर जा purchase करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक मोबाईल नंबर आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअपला मॅसेज करायचा आणि मॅसेज केल्यानंतर तुम्हाला ते 99 रुपीज भरून तुम्हाला ते बुक्स मिळून जाईल, ठीक आहे. त्यामध्ये MCQs वगैरे सगळं आहे. 1000 पेजेसचं ते, सॉरी 1000 MCQचं ते बुक आहे, त्यामुळे ते तुम्हाला कमी रुपयामध्ये मिळून जाईल, ठीक आहे. तर इतका तुमच्यासाठी आपण करत असतो, तर तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे. तर चला आता व्हिडिओला वेळ न घालता व्हिडिओ स्टार्ट करूया. गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र तुझं CET सेलकडून ही नोटीस आहे. पहा, 24 लेटेस्ट नोटीस आहे, पब्लिक नोटीस आहे. Extension to application form filling, application form filling जे विद्यार्थ्यांनी केलेले आहेत सीईटीच्या, त्यांच्यासाठी एक्सटेन्शन म्हणजे मुदत वाढ झालेली आहे. आपण त्याला मराठीत शुद्ध म्हणतो मुदत वाढ, ठीक आहे. तर आता हे फायनल एक्सटेन्शन राहणार आहे, याच्यानंतर कुठले एक्सटेन्शन होणार नाही, ठीक आहे. तर यामध्ये या ठिकाणी पाहू शकता की फायनल एक्सटेंड डेट मी या ठिकाणी सांगणार आहे. तर CET सेलचे जे ऑफिशियल वेबसाईटमध्ये रिक्वेस्ट करण्यात आली होती कॅन्डिडेट्स अँड पॅरेंट्सकडून एक्सटेन्शन रिगार्डिंग मेन्शन केलेले आहेत. खाली कोर्ससाठी एक्सटेन्शन वाढण्यात आलेलं आहे. मुदतीची तारीख या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे, 25 तारीख या ठिकाणी दिलेली आहे, 25 ते 27 तारीख या तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म ॲप्लिकेशन ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता, ठीक आहे. अजून ज्यांनी केलं नसेल त्यांनी. तर ही नोटीस कोणाकोणासाठी LLB 5 years CET आणि MH LLB 3 years CET या दोन्हीसाठी ग्रुपसाठी आहे. आणि तुम्ही कोणता ग्रुप घेतला आहे, PCB, PCMB, लवकर जा कमेंट करा, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला येत राहतील, ठीक आहे. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.